अशा छान रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग एक नवीन रेसिपीला इथं आज आपल्याला सुरुवात करायची आहे. रेसिपीसाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते इथं आता आपल्याला बघायचं आहे. आज आपल्याला बनवायचं आहे राजमा मसाला. चला तर मग त्याच्यासाठी लागणारं साहित्य इथं काय काय आहे ते बघून घेऊ. इथं मी 3 स्पून धणे घेतलेले आहेत, 3 स्पून जिरं घेतलेलं आहे, 3 स्पून काळे मिरे घेतलेले आहे, मोठे वेलदोडे घेतलेत मसाल्याचे 4 ते 5, 10 ते 15 लौंग घेतलेले आहेत, दालचिनी घेतलेली आहे, 3 तुकडे घेतलेले आहेत असे, तेजपत्ता घेतलेला आहे, 4 ते 5 पानं आहेत. इथं एक जायफळ घेतलेलं आहे आणि जावित्रीचे 2 फुलं घेतलेले आहेत. मिरच्या घेतलेल्या आहेत 7 ते 8. आता ह्या सर्व मसाल्यांना आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथं आपल्याला मसाले भाजून घ्यायचे, तळायचे नाहीत. इथं गॅस चालू करून घेतलेला आहे, कढाई ठेवून घेतलेली आहे. आता आपल्याला मसाले भाजून घ्यायचे. इथं मी 3 स्पून धने घेतलेले आहेत, 3 स्पून जिरं घेतलेलं आहे. हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला. कढई आधीच गरम होती म्हणून हे लगेचच भाजलं गेलेलं आहे. काढून घेऊ. बघा, अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथं मी 3 स्पून काळे मिरे घेतलेले आहे, मसाले वेलदोडे घेतलेले आहेत 5, दालचिनी घेतलेली आहे 3 तुकडे, 10 ते 15 लौंग घेतलेले आहेत. भाजून घेऊ. जवळपास हे आता भाजून झालेले आहे, काढून घेऊ कढईमधनं.
आता याच्यामध्ये आपल्याला तेजपत्ता टाकून घ्यायचा आहे. असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत मी इथं, जेणेकरून लवकर भाजलं जाईल. आता याच्यामध्ये आपल्याला लाल मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. 7-8 मिरच्या घेतलेल्या आहे लाल. जावित्री आणि जायफळ घेतलेलं आहे. एक जायफळ आणि 2 जावित्रीचे फुलं आहेत, भाजून घ्यायचे आहेत. हे भाजलं गेलेलं आहे, याला पण आता काढून घेऊ ताटामध्ये. सर्व मसाले मी भाजलेले ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. थंड होऊ द्यायचं आहे आणि मग आपल्याला मिक्सरच्या जारमधनं हे बारीक करून घ्यायचं आहे मसाला. इथं हे थंड झालेलं आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काही ड्राय मसाले टाकून घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये मी 1 स्पून मीठ घेतलेलं आहे. साधं मीठ आहे आपलं रेग्युलर जे वापरतो ते. अर्धा स्पून इथं मी हिंग घेतलेला आहे. 1 स्पून आमचूर पावडर घेतली आहे. 1 स्पून हळद घेतलेली आहे आणि ड्राय जिंजर पावडर टाकलेलं आहे 1 स्पून. मसाला बारीक करून घ्यायचा आहे. इथं मसाला बारीक करून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 स्पून कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे. परत मसाला बारीक करून घ्यायचा आहे. बारीक करून झालेला आहे मसाला इथं. बघा किती छान मसाला झालेला आहे, मस्तपैकी खूप छान सुगंध दरवळतोय. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने ही रेसिपी फॉलो करा, तुम्हाला नक्की जमेल. बघा किती छान झालेला आहे मसाला, मस्त, खूप छान.
अशा छान रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, त्याशिवाय तुम्हाला रेसिपी समजणार नाही. आता ह्या मसाल्याला आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. शक्यतो मसाला काचेच्या बरणीमध्येच ठेवावा, जेणेकरून तो व्यवस्थित वर्षभर टिकतो. छान मस्त खूप छान झालेला आहे. खूप सुगंध दरवळतोय मसाल्याचा, मस्त. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा राजमा मसाला बनवून बघा, तुम्हाला नक्की जमेल.